एका बाउलमध्ये आपण या कपच्या मापाने दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये घालायचं आहे चिमूटभर मीठ आणि कणिक मळण्यासाठी आपण पाण्याऐवजी दुधाचा वापर करणार आहोत, जेणेकरून आपले मोदक हे मऊ आणि लुसलुशीत होतील. आता याच पिठामध्ये दोन ते तीन चमचे इतकं तूप घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गरजेनुसार दूध वापरून ही कणिक मळून घ्यायची आहे. आता कणिक मळून झाली आहे तर पंधरा मिनिटांसाठी आपण मुरण्यासाठी झाकून ठेवू. आता बघायचं आहे मोदकाच्या सारणासाठी काय काय लागणार आहे. येथे या कपच्या मापाने एक कप गूळ घेतलेला आहे आणि त्याच कपनी दोन कप इतका खिसलेला ओला नारळ घेतलेला आहे. थोडंसं तूप, ड्रायफ्रूट्स, खसखस आणि वेलची पूड. गरम कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. त्यामध्ये घालणार आहोत खिसलेला नारळ. याला थोडंसं परतून घेऊत आणि त्यामध्ये खसखस आणि ड्रायफ्रूट्स घालून घेऊत. आता हे सारण थंड झाल्यावरती खाली काढून घ्यायचं आहे. आता थंड झालेल्या सारणामध्ये थोडीशी वेलची पूड आणि गूळ घालून घ्यायचा आहे. मोदकाचं सारण आपलं रेडी आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊ. मळलेल्या कणकेचे थोडेसे छोटे छोटे गोळे करून त्याची पारी लाटून घ्यायची आहे. ही पारी तळहातावर घेऊन आपण त्याच्या व्यवस्थित कळ्या पाडून घेणार आहोत. कळ्या ह्या खूप दाटसर आणि खालीपर्यंत पाडायच्या आहेत, जेणेकरून आपल्या मोदकाला खूप सुंदर असा आकार येईल. आता त्यामध्ये घालणार आहोत सारण आणि अलगद हाताने या कळ्याचे तोंड अशी जुळवत यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मोदक आपला तयार आहे. मोदक बनवण्याची खूप सोपी पद्धत आहे. याच पद्धतीने सर्व मोदक बनवून घेऊ. आता मोदकाला उकडण्यासाठी एका पातेल्यामध्ये आपण पाणी ठेवलं आहे गरम व्हायला आणि चाळणीमध्ये सर्व मोदक ठेवून याला व्यवस्थित झाकून पंधरा मिनिटांसाठी याला उकडून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आपले मोदक तयार आहेत. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊ. आता या सुंदर मोदकावरती आपण तुपाची धार सोडणार आहोत आणि गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करणार आहोत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.